GD9 Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 Maharashtra news. कांद्याचे भाव गडगडल्यानं शासनानं शेतकऱ्यांना कांद्याला 500 रुपये अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. कांद्याचे बाजार गडाडल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. कांद्याला सरासरी 700 ते 800 रुपये क्विंटल बाजारभाव मिळत असल्यानं साधा नफा तर बाजूला, उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शासनानं क्विंटल मागे 500 रुपये अनुदान द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून जोर धरू लागली आहे. याबाबतचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे GD9 न्यूजचे संपादक गजानन देशमुख यांनी. तर बघूया GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला, नाशिक.
नमस्कार, आपलं सर्वांचं GD9 या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण आलो अंदरसूल बाजार समितीमध्ये आहोत. येवला कृषी उत्पन्न उपसमिती बाजार अंदरसूल आहे, अंदरसूल बाजार समिती आहोत. आपण आज जाणून घेणार आहोत या कांद्याचे पडलेले बाजारभाव आणि शेतकऱ्यांची व्यथा काय हे जाणून घेण्यासाठी आपण आज मार्केटमध्ये आहोत. मला एक शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना पण विचारायचं आहे आणि शेतकऱ्यांना पण आपण काही महत्व जाणून घेणार आहोत. जर तेलंगणा सरकारने जे 1200 रुपये क्विंटलने हमी भावाने कांदा सुरू केलेला आहे, त्या प्रकारे महाराष्ट्रातही सुरू करावा अशी इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. व्यापाऱ्यांचं काय मत हे पण जाणणार आहोत. आणि तेच नंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना शेतकऱ्यांचे कांद्याचे बाजार पडले असताना त्यांनी शेतकऱ्यांना क्विंटल मागे 350 रुपये क्विंटल प्रमाणे अनुदान दिलं होतं. कुठेतरी शेतकऱ्यांना आधार लागला होता. आणि आजचा जो बाजारभाव बघितला हा खूप कोसळला आहे. शेतकऱ्याला कांदा पीक आहे हे परवडत नाहीये. सगळ्यात महत्वाचं जर म्हटलं तर कांद्याला सरासरी आज 800-900 रुपये बाजार मिळतोय आणि उत्पादन खर्चही साधा निघत नाहीये. आपण शेतकऱ्याकडे जाणून घेणार आहोत. काय सांगाल का सध्याचा शेतकरी कांदा पीक आहे परवडत नाहीये, शासनाने अनुदान दिलं पाहिजे, काय याच्यावर तुमची काय मागणी आहे?
आज कांदा पीक अत्यंत कमी दरामध्ये विक्री होऊ राहिली, तर शासनाकडे आमची अशी विनंती आहे का कमीत कमी तुम्ही 700 रुपये प्रति क्विंटल अनुदान द्यावा, नाही तर 1300 रुपये कांदा विक्रीना सरसकट खरेदी करावी. अशा दोन्हीपैकी कोणता तरी एक निर्णय घ्यावा. शेतीचा खर्च हा खूप वाढलेला आहे, एक रुपया खाली शिल्लक राहत नाही, रिवर्स पैसे घुसू राहिले. बाकीच्या तुलनेत शेतीच्या यांच्या डिझेल झालं, ट्रॅक्टरचा खर्च झाला, लेबर खर्च झाला, हा कुठेच्या कुठे चालला आहे. याच्यातून ह्या पैशातून कुठलाही कोणत्याही एकाही माणसाचा खर्च निघत नाही. त्या त्वरित शासनाने याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा आणि अनुदानाचा नाही काही तर कमीत कमी अनुदानाचा तरी निर्णय याच्यावर 500 रुपये कमीत कमी घ्यावा. 200 आणि 300 कुठलाही काही होत नाही, असं आमचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे कमीत कमी 500 रुपये क्विंटल प्रमाणे अनुदान द्यावं. बाबा, मला सांगा तुमचं काय म्हणजे काय म्हणाल तुम्ही, काय सांगाल याच्यावर?
अहो, 500 रुपये नाही काय परवडत नाही. सगळं आहे ना, हे सरकारची चूक आहे, व्यापाऱ्याचं काय नाही. आता इकडे आंदरसूला भाव कमी, सगळीकडे भाव कमीच आहे. हे सरकार टुकारे, या सरकारच्या धोरणामुळे शेतकरी मेले आणि व्यापारी सुद्धा मेले. तर ह्या शेतकऱ्याच्या या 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 सलामी आपलं या मुसलमान सारखं यांची वागणूक आहे. या सरकारच्या या योजनामुळे, सरकारच्या आश्वासनामुळे शेतकरी नाराज झाले, शेतकरी आत्महत्या करू राहिले. अहो, 5 हजारांना हजारांना काय परवडत नाही. 1500 1200 रुपये सुरुवातीला भाव होते शेतकऱ्यांना. फक्त शेतकऱ्यांना सरकारनं शेतकऱ्यांना सांगा तुम्ही कांदे लावू नका, बस एवढी. सरकार काय देत नाही, अनुदानही देत नाही, काय नाही. 350 रुपये माझे पहिले 200 क्विंटलचे कोपरगावच्या पंचायत समितीत अटकेले, दोन उतरे, काही मिळत नाही, काही नाही. फक्त सरकारनं सांगा शेतकऱ्यांना कांदे लावू नका, तुम्ही कसंही पोट भरा.
जे बांगलादेशने आता शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं आहे, तिथं शेतकऱ्यांना ते कांद्यासाठी अनुदान देत आहे किंवा त्यांना प्रोत्साहित केलंय, त्यावर काय सांगाल तुम्ही?
काय नाही, शेतकऱ्या तिकडे काय 10-5 गाड्या जातात फक्त, काय जात नाही. शेतकऱ्यांना तिकडे फक्त व्यापाऱ्याचा माल आहे ना वशिलेचे. हे लोक खोकेत कांदे भरून 200 रुपये क्विंटल कांदा चालू आहे, पण हे लोक 2 नंबरचे खोकेत कांदे भरून तिकडे किती आणि शेतकऱ्याचा कांदा बारडोर जात नाही.
असं जर एकंदरीत चित्र बघितलं तर आपण आज व्यापाऱ्यांचं मत जाणून घेणार आहोत. व्यापारी काय सांगतील, आपण व्यापाऱ्यांकडे पाहू. काय सांगाल तुम्ही आज सध्याच्या परिस्थितीवर?
सध्या आहे ना बाजारभाव मध्यंतरी बांगलादेशची जी बातमी आली होती त्याने वधारले होते, परंतु बांगलादेश सरकारने एक लिमिटमध्येच माल घ्यायचं ठरवलं आणि IP जी दिलेला IPवर एक बंधन घातलं. त्याच्यामुळं जे ट्रक होते बांगलादेश बॉर्डरवर ते व्यापाऱ्यांचे गेलेले ते पूर्ण काही क्रॉस होऊ शकले नाही किंवा जाऊ शकले नाही. त्याच्यामुळं वाढलेले वधारलेले भाव होते ते डाऊन झाले. त्याच परिस्थितीत MP मध्ये ना प्रचंड प्रमाणात कांद्याची आवक झाली, वाढली, त्यामुळे भाव गडगडले. तसेच उत्तरेमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस चालू आहे. पंजाब, हरियाणा, दिल्ली, पंजाब या तिथेही विक्र्या कमी आहे, त्याच्यामुळे भाव डाऊन झाले. त्याचबरोबर आपल्या इथे कांद्याची क्वालिटी अत्यंत घसरलेली आहे. त्या घसरलेल्या कांद्यामुळे भाव गडगडलेले आहे. म्हणजे प्रति कांद्याची क्वालिटी कमी आहे, त्याच्यामुळे भाव कमी आहे. साधारणतः आता बांगलादेश तर नवीन कांद्याचं समजा पाण्याची काही परिस्थिती पाऊस झाला तरच भाव वधारण्याची शक्यता आहे, नाही तर नाही.
एकंदरीत आपण आपल्याकडे अजून काही व्यापारी आहेत, आपण त्यांचे मत जाणून घेणार आहोत. जाणकार व्यापारी आहेत, जुने आहेत. मला सांगा अतुल भाऊ, तुम्ही काय सांगाल, सध्याची जी परिस्थिती आहे, कांद्याचा बाजार ढासळलेला आहे आणि शेतकऱ्यांचं जे शेतकरी हा मोठा कुठे झालेला आहे, याच्यावर कसा निर्णय बघितला, काय कसं बघितलं पाहिजे?
कांद्याची आजची जी परिस्थिती आहे ती गेल्या 3-4 वर्षात सरकारचे सातत्याने जे कांद्याविषयी धोरणं राहिले त्याचा परिणाम म्हणून आजची ही परिस्थिती आहे. गेल्या 3-4 वर्षात कमीत कमी 10 ते 12 वेळा कांद्यावर विविध प्रकारच्या निर्बंध लादले गेले, एक्सपोर्ट बंद केले गेले. त्यामुळे सातत्याने कांद्याची जे आपले जे देश होते, जे आपले पूर्वीपार आपल्यापासून कांदे घेत होते, ते हळूहळू आपल्यापासून लांब गेले, ती गिराईक कमी झाली आणि त्याच्यामुळं सातत्याने कांद्याचा एक्सपोर्टचा टक्का घसरलेला आहे. सर्वात मोठा जो आपला आयातदार होता बांगलादेश, तो आपण पूर्णपणे आपला तो गमावलेला आहे. त्यामुळे आज ह्या वर्षी दुर्दैवाने कांद्याची म्हणजे सुदैवाने कांद्याचं उत्पादन पण भरपूर झालेलं आहे. उत्पादन जास्त आणि त्या त्या प्रमाणात निर्यात जवळजवळ शून्य आणि देशातही बऱ्या प्रमाणात जे आता विक्री व्हायला पाहिजे त्यामुळे विक्री होत नाहीये. मालाचा क्वालिटी घसरली. या सगळ्याचा परिणाम म्हणून कांद्याचे आज दर घसरलेले आहे.
तेलंगणा सरकारने 1200 रुपये क्विंटलनी जे गव्हर्नमेंट कांदा खरेदी करतंय, तर महाराष्ट्राने का करू नये, याच्यावर काय सांगाल तुम्ही?
महाराष्ट्र सरकारने नाफेडच्या माध्यमातून खरेदी केलेली आहे, पण ती जुजबी आहे, ती तितक्या प्रमाणात नाही पाहिजे तेवढ्या, जितक्या प्रमाणात कांद्याचं आज प्रमाण हे आहे तेवढी ती नाही आहे. आणि त्या ह्या सगळ्या गोष्टी फक्त तात्पुरत्या आहे की तुम्ही खरेदी करणार तो तात्पुरता सगळा जुजबी सगळ्या गोष्टी आहे. मेन कांद्याला निर्यातीला प्रोत्साहन देणं हा सरकारची गरज आहे. जितकी जास्त निर्यात होईल तितका कांद्याला दर मिळेल. आणि हे सगळं नैसर्गिक आहे, पण ते सरकार त्याच्यावर लक्ष देत नाही.
काय सांगाल, सध्याची परिस्थिती जर बघितली, आज आवक खूप आहे, कारण माल खूप आहे, कांदे सडायला लागलेत आणि बाजारभाव कमी झालाय, यावर काय सांगाल तुम्ही?
सध्याच्या परिस्थितीत विचार केला तर देशावर बी डिमांड नाही कांद्याला आणि आवकीचं प्रेशर खूप आहे. आवकीचं प्रेशर तामिळनाडू, तुम्ही तामिळनाडू जे म्हणता गव्हर्नमेंट सरकार तेलंगणाचं, ते ॲक्युरेट काम करतंय, पण आपल्या महाराष्ट्रात सगळं दोन नंबरचं काम चालू आहे.
तेलंगणा
NCF हे जर कमी केलं तर फक्त शेतकरी आणि व्यापारी हा जर ठेवला तर कम्प्लीट चालेल असा माझा विचार आहे.
शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी जर दोघांमध्ये समतोल ठेवला तर कांदे
हा, याने सरकारने हस्तक्षेप करायलाच नाही पाहिजे, कधीच नाही करायला पाहिजे. तो व्यवस्थित चालेल काम आहे कांद्याचा व्यापार.
नक्कीच असं जर एकंदरीत आपण बघितलं तर शेतकऱ्यांनी आणि व्यापारी यांच्यात जर समतोल ठेवला तर सरकारने हस्तक्षेप नाही केलं तर कांद्याला नक्कीच भविष्यात काहीतरी भाव मिळू शकेल असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि शेतकरी जे आहेत तर शेतकरी मोठ्या कुठे आलेला आहे, कारण बाजारभाव नाही, मुलीचे लग्न असतील, मुलांचं शिक्षण असेल, या सर्व गोष्टी ज्या आहे हा शेतकरी या कांद्यावर अवलंबून असतो. कांदा हे जर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त उत्पन्न असेल, नाशिक जिल्हा कांदा पिकला जातो आणि या कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी हा मोठा कुठेच येऊन हा निलाज हातबल झालेला आहे. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, नाशिक, येवला.